तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आता चालले आमचे टमाटे तोडणं. तर बघू शकता मित्रांनो, हे टमाटे किती आलेले आणि मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याचं किती अवघड आहे. तर आज टमाटे असून सुद्धा मित्रांनो सगळे गळून पडले.
सगळे गळून पडू राहिले, सगळे सडू राहिले.
याचं कारण म्हणजे काय, तर फक्त शेतकऱ्याच्या टमाट्याला भाव नाही. तर मित्रांनो फक्त 50 रुपयाला कॅरेट चालले. तर तुम्ही सांगा आता एवढे मोठे टमाटे कसे विकायचे?
आणि ते सगळे सडू राहिले, परत गळून पडू राहिले.
बघू शकता मित्रांनो, हे इकडे किती सडलेले, हे बघा असे टमाटे झालेले.
एक एक तर भाव नाही, काय नाही टमाट्याला.
आणि मित्रांनो किती अवघड आहे शेतकऱ्याचं.
हेच नाही मेथीची भाजी, ते सगळं जे काही असेल ते
शेतकऱ्याचं मित्रांनो कोणताही माल असो किंवा माळवा असो त्याला कत्ताही भाव नाही.
किती अवघड आहे.
आता मित्रांनो हे आपल्याच हे एका मित्राचं रान आहे. तर मित्रांनो यांनी आता टमाटे विकायचे सोडून दिले. तर कारण म्हणजे मित्रांनो फक्त 50 रुपयाला कॅरेट चालले आणि तोडायलाच मित्रांनो
म्हणजे काय पुरणार? परत त्याला फवारा करा, ते हे खत ते टाका,
म्हणजे किती अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं, खरंच सांगू शकत नाही मित्रांनो. आणि आज आपली 31 डिसेंबर आहे. तर मित्रांनो आता हे नवीन वर्ष येत आहे, तर ते नवीन वर्षाचे काय मित्रांनो,
काहीच घेणं देणं नाही शेतकऱ्याला. फक्त त्याच्या शेतकऱ्याचं फक्त एवढं म्हणणं आहे, त्याच्या मालाला चांगल्यापैकी भाव भेटला पाहिजे.
काय मित्रांनो किती मोठे टमाट्याचं आता नुकसान झालेलं आहे.
हे बघा खाली पहा ना किती पडले टमाटे ते.
हे बघू शकता मित्रांनो, हा पुरा 1 एकरचं टमाटे लावलेले मित्रांनो, 1 एकर आहे मित्रांनो.
हा नाही, एक नाही, 2 एकर आहे.
तर बघू शकता किती टमाटे आता किती नुकसान झाले मित्रांनो. म्हणजे याचा खर्च सुद्धा निघाला नाही, म्हणजे किती
काहीच नाही.
मोठी अवघड गोष्ट आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव भेटावा.
परत एवढे भारी, परत एवढे भारी टमाटे.
आणि हा मित्रांनो आपण पण होईल तेवढे शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्ही आपल्याला चांगल्यापैकी सपोर्ट करा. आपण जेवढे शेतकऱ्याचे प्रश्न आहे मित्रांनो, आज या शेतकऱ्याविषयी आपले मित्रच आहे, तर आज आलतो म्हणलं चला आता काय मित्रांनो, त्यांची तर इच्छा सुद्धा नाही मित्रांनो व्हिडिओ काढायची, ते तिकडेच आहे मागं.
एक ब्लॉग बना म्हणून.
तर बाय बाय.